दातांच्या सर्व त्रासांवरती एकमेव सोल्युशन म्हणजे Orthosquare Dental Clinic आणि ऑर्थोस्क्वेअरची नवीन ब्रांच आजपासनं आपल्या दादरमध्ये सुरू होतीये. येस, आज या ब्रँचचं ओपनिंग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मी तरी हे जे ओपनिंग आहे किंवा हा सोहळा आहे तो अटेंड करण्यासाठी खूपच एक्सायटेड आहे, कारण महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई इथे येणार आहेत आणि त्यांच्यातर्फे हे इनॉग्रेशन होणार आहे. सो त्यांच्याशी आज आपण मस्त संवाद साधणार आहोत. सोबतच ऑर्थोस्क्वेअरचे सर्वेसर्वा म्हणजेच डॉक्टर कुणाल शेठ सर आणि डॉक्टर रिद्धी राठी मॅम ते सुद्धा इथे उपस्थित असणार आहेत. त्यांच्यासोबत सुद्धा आपण बातचीत करणार आहोत. त्यामुळे हा सोहळा मस्त रंगणार आहे आणि दिमाखात साजरा केला जाणार आहे. त्यामुळे येस, मी आता पटकन वरती जाते आणि संपूर्ण कार्यक्रम तुम्हाला दाखवते. Let's go.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. या देवी सर्वभूतेषु शक्ती रूपेण संस्थितः.
ची एकशे पंचवीसावी ब्रांच आहे.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई माझ्यासोबत आहेत. मॅम, तुमचं Lokmat Sakhiमध्ये सर्वात आधी खूप खूप स्वागत आहे. It is an honour to have you here.
Thank you, thank you.
Yes, so तुम्ही ऑर्थोस्क्वेअरच्या उद्घाटनाला आज आला ओपनिंगमध्ये आणि तुमच्या शुभहस्ते हे ओपनिंग झालंय, तर कसा ओव्हरऑल तुम्हाला कार्यक्रम वाटला आणि तुमचा अनुभव कसा होता?
मला खूप आनंद आहे. मी खरं तर डॉक्टर कुणाल आणि अ, पूर्ण राठी फॅमिलीचे आभार मानेन की त्यांनी आज त्यांचं एकशे पंचवीसावं हे क्लिनिक आहे, one twenty fifth, and it is a landmark, I believe.
Yes.
त्यांचा इतक्या वर्षांचा एक यशस्वी प्रवास आहे आणि एकशे पंचवीसाव्या या आकड्यापर्यंत पोचणं अ, हेच एका बाजूने आपल्याला दाखवतं की त्यांचा किती यशस्वी अ, प्रवास राहिलेला आहे and how dedicated they have been in the field that they have chosen.
Yes. Yes.
So I'm extremely happy. I'm glad that I could attend this and I congratulate them, their entire team, uh, for this uh, one twenty-fifth opening of their clinic.
Yes. Yes.
So, uh, and I hope there are many more to come. Uh, <laughs> so uh, they have their clinics across the world.
Yes, yes, yes.
Orthosquare, it's in Ahmedabad, Bangalore, and many other uh, cities and states.
Yes.
So I'm sure uh, their service has always been good and liked by people.
Yes.
That is the reason they have been able to expand it as much.
Correct.
Uh, someone who's coming from my uh, you know home district, it is uh, I feel extremely proud and happy. मला खूप आनंद आहे, खूप अभिमान आहे आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला मी मनापासूनच्या शुभेच्छा देते. त्यांच्या पूर्ण यशस्वी वाटचालीला सुद्धा आमच्या शुभेच्छा.
Yes, yes. Thank you. Thank you.
ऑर्थोस्क्वेअरचे सर्वेसर्वा डॉक्टर कुणाल सर आणि रिद्धी मॅम माझ्यासोबत आहेत. मॅम आणि सर, तुमचं सर्वात पहिले Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you,
आणि ऑर्थोस्क्वेअरची एकशे पंचवीसाव्या ब्रँचचं आता इनॉग्रेशन आहे आणि बारा वर्षांचा तुमचा प्रवास अ, आहे, त्यासाठी खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
thank you.
So तो प्रवास आज इथवर येऊन पोहोचलाय, त्यामुळे आता नेमकी काय फिलिंग आहे?
सपोज कन्सिडर करा की एव्हरेस्ट आहे आणि आता आत्ताशी बेस कॅम्पवर पोहोचलोय, अजून एव्हरेस्ट पूर्ण चढायचं बाकी आहे.
हम्म. वॉव. हम्म, हम्म, हम्म.
सो फील गुड की म्हणजे एवढ्या अं, ह्या पोझिशनपर्यंत पण आलोय.
हम्म.
At least one twenty five branches गेल्या दहा बारा वर्षामध्ये जे केलेले आहेत ते सगळं कष्टाचं फळ आता दिसत आहे.
हम्म, हम्म, हम्म. करेक्ट. हम्म.
पण अं, अजूनही मेन आमच्या ब्रँचेस ओपन करण्याचं अं, उद्दिष्ट हे आहे की अजूनही म्हणजे अवेअरनेस म्हणतो आपण की लोकांमध्ये अजून जागरूकता दातांबद्दल नाही आहे.
हम्म. करेक्ट.
आज अ, ही वाईट गोष्ट आहे की पूर्ण अ, देशा जगामध्ये अ, इंडियात सगळ्यात जास्त माउथ कॅन्सर आणि अ, तुम्ही आपण म्हणतो की दाताचे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हे इंडियामध्ये सगळ्यात जास्त आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण का अ, गुटखा, तंबाखू, स्मोकिंग हे सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ब्रँच ह्याच्यासाठी ओपन करायचे आहेत की अवेअरनेस लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचेल, आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचे ट्रीटमेंट करू.
अगदीच. हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, आत्तापर्यंत म्हणजे सर्वे सांगतात की फक्त सेवन टू एट पर्सेंट लोक डेंटिस्टकडे येतात.
हम्म, हम्म, हम्म.
विचार करा भारताची लोकसंख्या किती, तर अजूनही म्हणजे मी दहा हजार शाखा जरी आम्ही ओपन केल्या तरी पण त्या कमीच पडणार आहेत.
करेक्ट. हम्म. कमाल. Yes, yes, yes. Ma'am, तुम्ही काय सांगाल?
एक्साइटमेंट सेम आहे.
हम्म.
जे पहिल्यांदा होतं ते पण आजच आहे.
हम्म, हम्म.
आणि the goal has always remain the same की सगळ्यांना अ, चांगलं डेंटल ट्रीटमेंट होऊ दे, अ, एक कॉस्ट इफेक्टिव्ह डेंटल ट्रीटमेंट होऊ दे आणि ॲडव्हान्स ट्रीटमेंट होऊ दे.
हम्म. करेक्ट.
तो सगळी ब्रांचेस ओपन करण्याचं हेच महत्त्व आहे.
हम्म. बरोबर. ॲक्चुअली तुम्ही आता तेच म्हणाला की कॉस्ट कॉस्ट इफेक्टिव्ह ट्रीटमेंट्स इथे अवेलेबल आहेत आणि खरं आहे ॲक्चुअली प्रत्येकाच्या खिशाला परवडेल अशा कॉस्टिंग इथे अवेलेबल आहेत आणि अ, त्याच्या तशा फॅसिलिटीजसुद्धा अवेलेबल आहेत इथे. तर या क्लिनिकमध्ये आपण बाकी क्लिनिक्समध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत किंवा काय काय ट्रीटमेंट्स आहेत हे Lokmat Sakhiवरती आपण कंटिन्युअसली कव्हर करतोच आहेत. तर इथे असं काही वेगळं असणार आहे का?
अ, मला बेसिकली सांगायचं आहे, Orthosquare is more famous for a dental implants.
हं.
आणि दा म्हणजे अ, आत्ता भारतात नाही जगामध्ये सगळ्यात इडेंच्युलस डेंचर टीथ म्हणजे ज्यांना दात नाहीत असे खूप लोक आहेत.
हं, हं, हं.
आणि कवळी हा अ, जुना जुनी पद्धत झाली, त्याचे खूप अ, अ, दुष्परिणाम पण आहेत कम्प्लिटली.
करेक्ट.
त्याच्यामुळे इम्प्लांट्स ही खूप ॲडव्हान्स आहे. आपण लिटरली नव्वद वर्षाच्या माणसाला पण आम्ही वीस वर्षाच्या माणसाएवढे स्ट्रॉंग दात देऊ शकतो.
हं, हं, हं. हं.
करून. आणि मेन एक गोष्ट आहे की एंट्री चांगली असेल तर एक्झिट चांगलं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये, त्यामुळे आपण सगळं जेवण आपण दाताने खातो.
करेक्ट. हं, हं. हं, हं, हं.
आपण हे विचार लोकांना माहीत नाही की सिक्स्टी पर्सेंट जेवण जे आहे ते तोंडामध्ये आपलं विरघळतं. ओके, आपले अमायलेज आणि हे खूप सारे एन्झाईम्स आहेत ते तोंडामध्ये येतात.
हं.
त्याच्यामुळे जर दात चांगले असतील तर तुमचं शरीर चांगलं राहतं.
हं. बरोबर.
तेच मगाशी मी बोललो त्याप्रमाणे अवेअरनेस वाढवण्यासाठीच आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो.
हं, हं.
तो
पण ह्या क्लिनिकमध्ये तुम्ही असं म्हणाल तर डेंटल इम्प्लांट्स तुम्ही म्हणा, लेझर ट्रीटमेंट म्हणा तुम्ही, थ्री डेज इम्प्लांटॉलॉजी ते म्हणा,
हं.
अलायनर्स, ब्रेसेस, म्हणजे जे सगळं ट्रीटमेंट डेंटलचं विंगमध्ये येतो ते सगळं
ॲडव्हान्समध्ये अलायनर्स म्हणा तुम्ही, ब्रेसेस म्हणा, सगळे.
हं, हं.
तर होऊ शकतं.
करेक्ट.
आणि इवन ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हणजे की जर cancer rehabilitation, post cancer rehabilitation आणि हे सगळं पण आम्ही करू शकतो.
हं, हं, हं.
तो from simple root canal extraction, filling जे आम्ही सगळ्या क्लिनिकमध्ये करतो, to advance implant, aligner, braces आणि इवन बियॉन्ड that dentistry आम्ही सगळं करू शकतो इकडे आणि सगळीकडे.
हं, हं, हं. हं, हं, हं. Correct, correct. खरं तर एवढा मोठा प्रवास म्हणजे फक्त बारा वर्षामध्ये एकशे पंचवीस ब्रँचेस उभ्या करणं खरं तर हे सोपं नसतं. तर what keeps you going?
Each other.
मला खूप जाणून घ्या. Wow! <chuckles> That's so sweet.
C, म्हणजे कोणताच आपण अ, जेव्हा आपण बिझनेस सुरू करतो ना, त्याच्यामध्ये अ, ते सांगतात की ना, choose the partner or co founder ज्यांची स्ट्रेंथ आपसे अलग है, ठीक है.
हं.
तो that is our strength. We each other are strength.
हं.
Our team is our strength. आपल्याकडे खूप चांगली टीम आहे, ground level doctors to the top most in Orthosquare.
हं.
सगळे internationally acclaimed, internationally trained doctors आहे.
Correct.
So that is also our strength.
Yes, yes, yes. तुम्ही काय सांगाल?
अं, माझं फोर्टे जे आहे ते to keep everybody together. Okay, so I am I am not a boss, I am a leader.
हं. वाह!
Okay, so I keep so ऑर्थोस्क्वेअरमध्ये दहा दहा वर्षापासून लिटरली डॉक्टर्स आहेत आणि it's it's not a one twenty five branch for me, it's it's a family for us.
हं, हं, हं. Right.
Okay, so how much family we are going to extend it, that that we look after.
Right, right. आणि पुढे तुमचे काय प्लॅन्स आहेत?
Yes, आत्ता करंटली एकशे पंचवीस शाखा ज्या आहेत त्या ट्वेंटी नाईन सिटीजमध्ये आहेत.
<chuckles> हं.
मी प्राऊडली सांगेन की Orthosquare is a only pan India best.
Pan India, exactly.
आमचं म्हणजे चंदीगडपासून खालती ट्रिची कोचीपर्यंत आमच्या सगळ्या स्टेट्समध्ये ब्रँचेस आहेत आणि सगळ्यांना सगळ्या ब्रँचेसमध्ये इक्वली फॅसिलिटीज अवेलेबल आहेत कम्प्लिटली.
हं, हं, हं. येस. हं. बरोबर.
तर अजून एकशे पंचवीस, अडीचशे होतील, पाचशे होतील, हजार.
हं, हं, हं.
I mean I I always म्हणजे पहिली ब्रँच जेव्हा ओपन केली तेव्हा कधी असा विचार नव्हता केला, पण दहा ब्रँच नंतर विचार केला की नाही, शंभर होणारच.
हं. Yes.
Now of course definitely always it's a never ending
It's a
Right, right.
journey. It's a it's a journey, it's not a destination की आता जाऊन
cycle आणि ते
हं.
स्टॉप झालो नाही.
राइट.
हे हे वाढतच राहील कम्प्लिटली आणि येस,
म्हणजे सी सरांनी कसं सांगितलेलं की सेवन पर्सेंट पीपल आता डेंटिस्टकडे जातात, फक्त सेवन पर्सेंट.
येस, म्हणजे एक हं.
म्हणजे आता मुंबईमध्ये पण if you see every लोकॅलिटीमध्ये पण एक दोन पर्सेंट पेशंट क्लिनिकला येत आहे. तर आमचं एम असं आहे की भारतमध्ये डेंटल प्रॉब्लेम्स होऊ नये आणि त्याचं अ, म्हणजे जे तुम्हाला कॅन्सर्स आणि हे सगळं होतं ते पण स्टॉप व्हायला.
करेक्ट. हं, हं, हं. स्टॉप व्हायला पाहिजे. म्हणजे एकशे पंचवीसचा टक्का तर आपण गाठलाच आहे. पण आता पुढे भारतामध्ये प्रत्येक शहरामध्ये आणि प्रत्येक विभागामध्ये एक ऑर्थोस्क्वेअरची ब्रांच असावी.
प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये तर एक ऑर्थोस्क्वेअर हवे हे टार्गेट आहे.
Yes.
Plus Good news लवकरच येईल, आम्ही इंटरनॅशनल पण एक्सपांड करतोच आहोत completely.
Amazing. Wow!
So we are looking forward to that also.
Super.
म्हणजे इंडियाच नाही तर आउट ऑफ इंडिया पण ऑर्थोस्क्वेअर असेल.
Amazing. Looking forward to it. Thank you so much.
Thank you thank you so much, thank you so much.
Thank you so much.
Thank you. ऑर्थोस्क्वेअरचा उद्घाटन सोहळा सध्या सुरू आहे आणि माझ्यासोबत आता आहे डॉक्टर रुची, डॉक्टर हर्षदा आणि डॉक्टर अनामिका. सर्वात आधी तर welcome to Lokmat Sakhi.
Thank you.
Thank you.
Yes. So एकशे पंचवीसाव्या ब्रांचचं आज उद्घाटन आहे, तर तुमची नेमकी काय फिलिंग आहे, मला तुमच्या तिघांकडून जाणून घ्यायचं आहे.
ॲक्चुअली अ, आमचं हे क्लिनिक जे आहे दादरचं, ते नऊ वर्षापासून क्लिनिक आहे आपलं.
हं. हं.
पण आम्ही आता सध्या आहे ही जी ब्रांच आहे, ही अगदी नवीन रूपामध्ये आणि अगदी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसह आम्ही अ, आता ही प्रेझेंट करतोय.
बरोबर.
आपल्याकडे डेंटिस्ट्रीमध्ये बेसिक डेंटिस्ट्रीपासून आता ह्या क्लिनिकला ॲडव्हान्समध्ये लेझरपासून जेवढ्या ओ टीपर्यंतचा सगळा सेटअप आपल्याकडे आता ह्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे.
हं. करेक्ट. म्हणजे डिजिटल डेंटिस्ट्री वगैरे आपण बोलतो.
सगळं, सगळं, सगळं. डिजिटल डेंटिस्ट्री, लेझर डेंटिस्ट्री, ओ टीमध्ये ज्या प्रोसिजर्स होतात त्या सेटअप, तो सगळा सेटअप आपल्याकडे अवेलेबल आहे आता.
हं. हं, हं. ओके. तुम्ही दोघी काय सांगाल?
ऑर्थोस्क्वेयर ने मेरी बहुत हेल्प की मुझे खुद को ग्रो करने के लिए. तो मैं बहुत ज़्यादा फॉर्चुनेट हूँ कि मुझे इतना अच्छा प्लेटफॉर्म मिला कि मैं एज अ फ्रेशर ऑर्थोस्क्वेयर को ज्वाइन करूँ.
वॉव! हं, हं, हं. आणि तुम्ही दोघे सुद्धा इथल्या डिरेक्टर आहात, करेक्ट?
हो.
आणि तुम्ही इथे लीड करता. मग तुमचा मला वाटतंय बऱ्याच वर्षांचा एक्सपिरियन्स असेल ना इथला, तो एक्सपिरियन्स कसा आहे?
नाइन इयर्स बैक मैंने जब ऑर्थोस्क्वायर ज्वाइन किया था, तभी it was like a baby and मतलब you know सोचना कि किसी डेंटल चेन का नाइन इयर्स में टू क्लिनिक से लेके one twenty five clinics होना, that was like an unbelievable thing.
वाह! हं. exactly. हं.
So this is actually definitely put a lot of efforts, but it is what a magic जो हुआ है यहाँ पे.
correct. हं, हं, हं.
And today having this center जितना एडवांस फैसिलिटीज के साथ it is there, it is commendable.
हं. म्हणजे ऑर्थोस्क्वेअरचं जे ऑलरेडी दादरमध्ये क्लिनिक होतं ते आता अपग्रेड झालं आहे आणि बऱ्याच फॅसिलिटीज आता इथे Available आहेत.
Yes. Yes, yes, yes.
त्यामुळे तुम्ही सुद्धा दादरमध्ये राहत असाल किंवा जवळपास कुठे राहत असाल तर तुम्ही नक्की इथे येऊ शकता. तिघी डॉक्टर्स छान इथे आहेत ज्या तुम्हाला व्यवस्थित ट्रीटमेंट देतील आणि प्रॉपर तुम्हाला गायडन्स देतील. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Cavities झालेली असताना सहा वर्षाच्या माझ्या मुलीला त्यांनी चांगली ट्रीटमेंट दिली. त्याच्यानंतर माझे पंच्याहत्तर वर्षाचे वडील आहेत, त्यांचं रूट कॅनलचं काम करायला घेऊन आलेलो. माझ्या मिसेसला देखील आणलेलं होतं आणि या लोकांची सर्व्हिस इतकी चांगली आहे की होमली बिहेव करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या वेळेनुसार आपल्या अपॉइंटमेंट देऊन आपल्या वेळेला इंटिमेट करून आपल्याला बोलवून घेतात. त्याकरता ह्यांना शुभेच्छा आणि यांच्या पुढील वा वाटचालीस हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
माझ्या खूप पूर्ण कुटुंबाची ट्रीटमेंट आम्ही या क्लिनिकमधून करतो. अतिशय योग्य मोबदल्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं चांगलं काम या क्लिनिकमध्ये केलं जातं, ह्याचा मी अनुभव घेतला आणि त्यामुळं मी माझ्या मित्रमंडळींना, माझ्या नातेवाईकांना ह्या क्लिनिकविषयी वारंवार सांगत असतो आणि त्याप्रमाणे मी इकडं माझे सगळे संबंधित लोकांना पाठवत असतो. Thank you.
अशा पद्धतीने ऑर्थोस्क्वेअरच्या नव्या ब्रँचचा उद्घाटन सोहळा आज अगदी दिमाखात इथे दादरमध्ये पार पडला. तुम्हाला सुद्धा तुमच्या दातांची कोणतीही ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. इथे अगदी उत्तम प्रतीच्या ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत आणि खूप छान डॉक्टरांची टीम आहे जी तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने गाईड करेल. ऑल्सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.